श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्त ताईंचा आणि दादांचा आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मंडळी, अगदी मनाला चटका लावणारी आणि जीवाला हुरहुर लावणारी आजची ही एक स्टोरी आहे की एक आई मृत्यूनंतरही आपल्या लेकरांना कशी भेटत होती, तो एक प्रसंग आजच्या स्टोरीमधून मी सांगणार आहे. आणि ती आई होती एक स्वामी सेविका, श्री स्वामी समर्थ महाराजांची निश्चिम भक्त, महाराजांवरती तिची अपार श्रद्धा. आणि अशामध्येच अकस्मात तिचं अचानक निधन झालं आणि दुर्दैव असं दुर्दैव मंडळी कोण्या वैऱ्याच्याही नशिबामध्ये असू नये असं मला वाटतं. तर हा प्रसंग मी तुम्हाला सांगणार आहे की ती आई मृत्यूनंतरही आपल्या मुलांना खरंच भेटत होती आणि ते तिचं भेटणं कशामुळे शक्य झालं तर ती स्वामी समर्थ महाराजांची सेविका होती. तिचा त्या छोट्या छोट्या लेकरांवरती असणारा जीव, आपल्या नवऱ्यावरती असणारा जीव आणि विशेष म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांची केलेली निरागसपणे सेवा आणि हे सगळं पाहून मृत्यूनंतरही स्वामी महाराजांना तिच्या आत्म्याला आझाद करावं लागलं आणि तिच्या लेकरांसाठी, तिच्या लेकरांना भेटण्यासाठी परत पाठवावं लागलं. ही स्वामी सेवेची ताकद आहे. आणि मंडळी, ही स्टोरी किंवा हा प्रसंग सांगत असताना हा प्रसंग हा खराच प्रसंग आहे, कुठल्या तरी एका कुटुंबासोबत घडलेला आहे, परंतु त्यांची आयडेंटिटी, ओळख ही मी सांगू शकत नाही आणि ती पण मला माहीत नाही, कारण ही स्टोरी मी फक्त अशी ऐकलेली आहे. नंतर त्याच्यावरती विचार केला, चिंतन केलं आणि मनाला वाटलं ही सर्व स्वामी भक्तांपर्यंत स्टोरी पोचली पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ मंडळी बनवतोय. तर शहरामध्ये राहणारं कुटुंब, पती पत्नी आणि एक छोटा मुलगा आणि एक छोटी मुलगी, आणि मंडळी त्यांचं जे बाकी कुटुंब होतं ते गावाकडे होतं, त्यांचे आई वडील वगैरे गावाकडेच राहत होते. आणि अशामध्येच मंडळी तो नवरा आणि ती बायको ते दोघेही अगदी मिळून मिसळून संसार करत होते. आणि विशेष गोष्ट अशी होती की ते दोघेही श्री स्वामी समर्थ महाराजांचे निश्चिम भक्त होते. स्वामींवरती अपरंपार त्यांची श्रद्धा होती आणि ते स्वामी सेवा करायचे, श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे पारायण करायचे. आणि अशामध्येच मंडळी काळाचा त्यांच्यावरती घाला आला आणि थोडक्यामध्ये नियतीला हे सगळं बघवलं नाही असं आपण म्हणू शकतोय. आणि अचानकपणे त्या पत्नीला हृदयविकाराचा झटका आला आणि एका झटक्यामध्ये होत्याचं नव्हतं झालं, तिचं निधन झालं. छोटी छोटी असणारी तिची ती दोन लेकरं, एक मुलगा आणि एक मुलगी. परंतु त्या आईच्या मृत्यूनंतरही त्या वडिलांनी ठरवलं की आपल्या या लहान बाळांना, आपल्या या लहान लेकरांना कधीही आईची उणीव भासू द्यायची नाही, आईसारखाच त्यांच्यावरती जीवापाड प्रेम करायचं असं त्याने ठरवलं. गावाकडे असणारे आई वडील म्हणत होते की आता बायकोचं निधन झालं, आता बायकोच्या मृत्यूनंतर दुसरं लग्न कर, दुसरी एखादी मुलगी बघू. परंतु त्या वडिलांनी म्हणजे त्या लहान लेकराच्या वडिलांनी ठरवलं की नाही, जर का मी दुसरं लग्न केलं, दुसरी बायको आली तर या माझ्या लहान लेकरांकडे दुर्लक्ष होईल, सावत्रपणा येईल. आणि मंडळी, आपल्याला माहितीच आहे की सख्खी आई जेवढं आपल्या लेकरांवरती प्रेम करतं तेवढं ती सावत्र आई आपल्या मुलांचा, या सावत्र मुलांचा तिरस्कार करत असते. हे समाजामधलं वास्तव आहे. हे तो पती जाणून होता, हा तो मुलगा जाणून होता. त्याच्यामुळे त्यानं ठरवलं की आता अजिबात दुसरं लग्न करायचं नाही, फक्त आणि फक्त आपल्या या लहान लेकरांसाठी जगायचं, या लहान लेकरासाठी आपलं जीवन समर्पित करायचं असं त्यानं ठरवलं. परंतु बायकोच्या मृत्यूमुळे तो फार खचलेला होता. कधी कधी एकांतामध्ये बसल्यानंतर तो एकटाच मोठ्याने ढसढसा रडायचा आणि स्वामी आईंना म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांना जाब विचारायचा की स्वामी, तुम्ही माझ्यासोबत असं का केलं? काय चुकलं होतं आमचं? काय चुकलं होतं तिचं? काय चुकलं होतं या माझ्या लहान लेकरांचं की या लेकरांना आईविना आता पोरकं राहू लागत आहे. त्याच्या त्या बायकोचाही त्या लेकरांवरती फार फार जीव होता मंडळी, आणि ते दोघेही स्वामी भक्त होते. बायकोच्या मृत्यूनंतर त्या लहान लेकराचं सर्व काही तोच बघायचा मंडळी. अगदी त्यांचा शाळेचा डबा तोही तोच बनवायचा, सगळा घरचा स्वयंपाक तो करायचा. आपल्या लेकरांना आईची उणीव भासू द्यायची नाही. मीच या लेकरांचा वडील आणि मीच या लेकरांची आई असं तो वागत होता. काहीही आपल्या आईची त्या लेकरांना उणीव भासू देत नव्हता. आणि असंच एकदा मंडळी काय झालं की त्या मुलीचा फ्रॉक फाटलेला होता. ती जी लहान मुलगी होती, साधारणतः एक आठ वर्षाची ती मुलगी होती आणि पाच सहा वर्षाचा मुलगा होता. त्या मुलीची फ्रॉक फाटलेली होती. त्या मुलीनं आपल्या वडिलांना सांगितलं की बाबा, माझी फ्रॉक फाटलेली आहे आणि उद्या मला शाळेला जायचं आहे. तेव्हा ते बाबा म्हणजे तो म्हणाला की ठीक आहे, उद्या शाळेला जायच्या वेळेस मला आठवण करून दे बाळा, मी तुझी फ्रॉक शिवून देतो. आणि झालं मंडळी, दुसरा दिवसही उजाडला. परंतु रात्री त्यांना एक गोष्ट जाणवली की ते कुटुंब म्हणजे तो एकटाच त्या छोट्या छोट्या लहान लेकरांना घेऊन झोपलेला असताना त्याला अधूनमधून बाहेर असणारी शिलाई मशीन वाजल्याचा आवाज यायचा. त्याला वाटायचं की भास होत असेल, जाऊन द्या, म्हणून त्यानं एकदा दोनदा दुर्लक्ष केलं. परंतु मंडळी, सकाळी हा एक प्रकार घडला की त्यानं त्या मुलांचा शाळेचा डबा वगैरे सगळा बनवला, स्वयंपाक वगैरे बनवला आणि त्याच्यानंतर त्याच्या लक्षामध्ये गे आलं की आता मुलं शाळेमध्ये सोडायची आहेत आणि शाळेमध्ये सोडायच्या अगोदर आपल्याला त्या मुलीची फाटलेली फ्रॉक शिवावी लागेल. म्हणून तो गेला आणि बघतो तर काय मंडळी, त्या मुलीनं फ्रॉक अंगामध्ये घातलेली आणि त्यानं जर बघितलं तर ती फाटलेली फ्रॉक होती. ती फ्रॉक पूर्णपणे व्यवस्थित शिवलेली होती.
त्यानं त्या मुलीला विचारलं, बाळ कुणी शिवली फ्रॉक? ती म्हणाली, कुणी नाही बाबा, तुम्ही शिवलेली असेल. परंतु मंडळी, आता त्याच्या डोक्यामध्ये ट्यूब पेटली की रात्री झोपेत असताना बाहेर शिलाई मशीन वाजल्याचा आवाज यायचा. पण मग नेमकं कोण चालवत होतं ती शिलाई मशीन? ह्या मुलीचा फाटलेला फ्रॉक तर मी शिवलाच नाही, मग नेमका शिवला कोणी? त्याच्या मनामध्ये फार खोलवर हा संभ्रम रुजला. जाऊ द्या म्हणून तोही दिवस निघून गेला. परंतु मंडळी, दुसऱ्या दिवशी एक आश्चर्य घडलं की ते सगळे झोपलेले असताना, त्या लहान लेकरांना घेऊन तो झोपलेला असताना बाहेर किचनमध्ये थोडासा भांड्याचा खडबड आवाज येत होता. त्यानं दुर्लक्ष केलं, जाऊ द्या असेल काहीतरी कुत्रं मांजर म्हणून त्यानं दुर्लक्ष केलं. परंतु काय आश्चर्य मंडळी, दुसऱ्या दिवशी ते झोपेतून उठले, त्या लहान लेकरांचं त्यानं सगळं आवरलं आणि किचनमध्ये स्वयंपाक बनवायला गेला आणि बघतो तर काय, पूर्णपणे तो स्वयंपाक नाश्ता सगळं काही तयार होतं. अगदी त्याची ती बायको जसा काही स्वयंपाक नाश्ता बनवत होती तसं सगळं मंडळी तयार होतं. मंडळी, तुमचा याच्यावरती विश्वास बसणार नाही आणि याची तुम्हाला अंधश्रद्धा वाटेल, परंतु हा प्रसंग ज्याच्यासोबत किंवा ज्याच्यासोबत अशा प्रकारचे प्रसंग घडतात त्याला खरं तर मनामधून स्वतःला माहीत असतं की ही श्रद्धा आहे की अंधश्रद्धा आहे. झालं, त्यानं त्या लेकरांना शाळेमध्ये नेऊन सोडलं. परंतु शाळेमध्ये सोडल्यानंतर त्या लेकरांना सांगितलं की शाळा सुटल्यानंतर घरी जाऊ नका, शेजारच्या काकू आहेत त्यांच्याकडे जावा. झालं मंडळी, शाळा सुटल्यानंतर ती लेकरं घरी आली. हाही याच्या जॉबवरून कामावरून घरी आला, नोकरीवरून घरी आला आणि घरी बघताय तर काय, सायंकाळचंही जेवण अगदी जसंच्या तसं जशी त्याची पत्नी बनवत होती तसं सगळं पूर्णपणे जेवण तयार होतं. मंडळी, नक्की होतंय तरी काय हे त्याला कुणाला काहीच कळत नव्हतं. त्याच्या मनामध्ये हा संभ्रम सतत सतत घोळत होता. कोणाला तरी सांगावं असं त्याला वाटत होतं. परंतु झालं, त्याही दिवशी ते तसेच झोपी गेले आणि झोपी गेल्यानंतर मंडळी एक गोष्ट घडली की त्याच्या स्वप्नामध्ये त्याची पत्नी आली, की जी पत्नी जिचा मृत्यू झालेला होता ती पत्नी त्याच्या स्वप्नामध्ये आली आणि मंडळी तिनं तिच्या नवऱ्याला सांगितलं, तुम्ही या लेकरा बाळांची या घरादाराची काही काळजी करू नका, माझा जीव आणि माझा आत्मा या लेकरांमध्ये या घरामध्ये आहे, मी सगळं काही घरचं बघते, तुम्ही फक्त तुमच्या जॉबचं तुमच्या कामाचं बघा, असं ती त्याला म्हणाली. तो दचकून उठला, बघतो तर काय काहीच नाही. त्याला दरारून घाम आला, काय होतंय काय, त्याला त्याची बेचैनी काही थांबना. मंडळी, दिवस उजाडताच त्यानं त्या छोट्या आपल्या लेकरांना घेतलं आणि तो थेट घरांना कुलप घालून आपल्या घरी गावाकडे आला.
आणि गावाकडे गेल्यानंतर गावाकडे असणाऱ्या आपल्या आईवडिलांना त्यानं सगळा प्रकार सांगितला. विशेषतः त्या आईला सगळी काही हकीकत सांगितली की ती स्वप्नामध्ये येते, लेकराबाळांचं घराचं मी बघते, तुम्ही तुमच्या कामाचं बघत जा असं म्हणते. आणि विशेष म्हणजे घडलेला सगळा प्रकार, त्या मुलीची फाटलेली फ्रॉक कशी शिलाई मशीनवरती आपोआप शिवली गेली आणि दोन वेळचा सकाळ संध्याकाळचा स्वयंपाक कसा तिनं बनवला तेही आपल्या आईला सांगितलं. तेव्हा आई म्हणाली की घाबरू नकोस, धीर धर, होऊ शकतं असं. तिचा या लेकरांमध्ये जीव अडकलेला आहे, तुझ्यावरती आणि तुझ्या या लहान लेकरांवरती तिचा फार जीव होता, फार प्रेम होतं. आणि असं असू शकतं की तिचा आत्मा या लेकरांना भेटण्यासाठी, तुला भेटण्यासाठी या घरामध्ये आलेला असू शकतोय. आणि विशेष म्हणजे ती स्वामींची भक्त होती, त्याच्यामुळं स्वामींनी सुद्धा तिच्या त्या लेकरांना भेटण्यासाठी मेल्यानंतरही तिला तिच्या आत्म्याला त्या स्वामींनी आझाद केलेलं असू शकतं. असं बरंचसं तिच्या पद्धतीनं त्या आईनं त्याला पटवून सांगायचा प्रयत्न केला. परंतु याच्यावरती आता पुढं नक्की मार्ग काय? तेव्हा ते स्वामी केंद्रावरती तिथल्या गुरुजींना भेटायला गेले. अगोदरच तो आणि तीही दोघेही स्वामींचे निश्चिम भक्त होते. स्वामींची नित्यनियमाने पूजा करायची, सेवा करायचे. त्यानं तो सगळा प्रकार त्या गुरुजींना सांगितला. तेव्हा त्या गुरुजींनीही असंच सांगितलं की असू शकतं त्या लेकरांवरती तिचा फार जीव आहे, मृत्यूनंतरही तिचा जीव त्या लेकरांसोबत अडकलेला आहे, तिचा आत्मा हा त्या लेकरांसोबतच असू शकतो. कारण त्या लेकरांवरती असणारा जीव, त्या लेकरांवरती असणारं प्रेम हे पाहून स्वामींनी सुद्धा तिच्या आत्म्याला आझाद केलेला असावं आणि तो आत्मा तिच्या लेकरांसोबत या घरामध्ये वावरत असावा. तेव्हा त्या स्वामी केंद्रामध्ये असणाऱ्या गुरुजींनी त्यांना सांगितलं की स्वामी समर्थ महाराजांचं तू सतत नामस्मरण कर आणि स्वामींना ही विनंती कर की स्वामी, आता मृत्यूनंतर माझ्या पत्नीला, तिच्या त्या आत्म्याला तुम्ही मुक्ती द्या, तिची मुक्तता करा या घरामधून, लेकरांमधून. मी सगळं माझ्या लेकरांचं सगळं काही संगोपन करेन. आणि वारंवार तू तुझ्याही बायकोला मनापासून साथ घाल, मनापासून तिला सांग की मी माझ्या लेकरांचं सगळं आपल्या लेकरांचं बघतो. एक आई म्हणून तुझी जी त्या लेकरांना वाटणारी उणीव आहे ती उणीव मी अजिबात त्यांना कधीही वाटू देणार नाही. तू फक्त मुक्त हो असं अशी तू त्याच्या बायकोला विनंती कर आणि सात दिवस गुरुचरित्राचं पारायण कर, असं त्या स्वामी केंद्रामध्ये असणाऱ्या गुरुजींनी सांगितलं. सांगितल्याप्रमाणे त्यानं त्या गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात केली. मनापासून स्वामींना बोलत होता, मनापासून सांगत होता आणि मंडळी त्याच्या त्या अंतर्मनामध्ये असणाऱ्या त्या वेदना, अंतर्मनामध्ये असणारे ते शब्द थेट स्वामींपर्यंत पोहोचत होते असं म्हणायला हरकत नाही. तो स्वामींना सांगत होता की माझ्या बायकोला या सगळ्यामधून आता मुक्त करा स्वामी, तिला मोक्ष भेटू द्या. आणि त्याच्याही बायकोला तो नम्रपणे सांगत होता. आणि काय आश्चर्य मंडळी की परत सात दिवसाचं पारायण केल्यानंतर परत असं काही त्याला अनुभव आले नाहीत किंवा जाणवलंही नाही की तिचा वावर त्या घरामध्ये आहे. कारण मंडळी तिचं ते नव-, नवऱ्यावरतीही फार प्रेम होतं, लेकरांवरतीही फार प्रेम होतं, परंतु त्या नवऱ्याच्या अंतर्मनामधले शब्द तिच्या त्या आत्म्यापर्यंत पोहोचलेले असावेत की त्या नवऱ्यानं तिला सांगितलं की तू आता या सगळ्यामधून मुक्त हो, या आपल्या लेकरांची मी पूर्णपणे काळजी घेईन, तुझी या लेकरांना काहीही उणीव पडू देणार नाही. आणि नंतर त्यांनी त्र्यंबकेश्वरला वगैरे बाहेर जाऊन काहीतरी विधी वगैरे केले आणि ते सगळं केल्यानंतर अगदी व्यवस्थितपणे सगळं काही झालं. आता ती लेकरंही लहानाची मोठी झालेली आहेत. परंतु मंडळी त्या व्यक्तीलाही मानावं लागल की त्यानं या लहान लेकरांना सावत्रपणा येऊ नये, त्यांची अवहेलना होऊ नये म्हणून त्या व्यक्तीनं परत दुसरं लग्न केलेलं नाही. अगदी आईची आणि वडिलांची दोन्हीही माया, ते प्रेम तो ते आपल्या लेकरांना देत आहे. लेकरं लहानाची मोठी झालेली आहेत. तर मंडळी सर्व स्वामी भक्तांपर्यंत हा प्रसंग पोहोचला पाहिजे या अट्टहासानं हा व्हिडिओ बनवला. तर आता दिवसही मावळत आलेला आहे, त्यामुळे सर्वांचा निरोप घेतो. पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.